हिंगोली शहराला पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन फुटल्याने हिंगोली शहराचा पाणीपुरवठा बंद, पाणी जपून वार वापरण्याचे नगर परिषदेचे आवाहन. हिंगोली दिनांक दोन सप्टेंबर रोजी हिंगोली परिसरात झालेल्या अतिवृष्टीमध्ये गांगलवाडी डिग्रसपासून दहा किलोमीटरवर सिद्धनाथ नदीला पूर येऊन नदीवरील पूल वाहून गेला आहे. त्यामुळे सदर पुलाजवळील हिंगोली शहरास पाणीपुरवठा करणारी मुख्य जलवाहिनीचे पाईप वाहून गेल्यामुळे हिंगोली शहराला होणारा पाणीपुरवठा खंडित झाला आहे. हिंगोली नगर परिषद प्रशासनाच्या वतीने पाईपलाईन दुरुस्तीचे काम तातडीने हाती घेण्यात आले आहे व दुरुस्तीचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. तरी हिंगोली शहरातील नागरिकांनी पाण्याचा वापर जपून करावा व नगर परिषद प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन हिंगोली नगर परिषदेच्या वतीने आज दिनांक चार सप्टेंबर रोजी सायंकाळी चार वाजता प्रेस नोटद्वारे प्रसिद्ध करण्यात आले आहे.
ती इथं आपल्याजवळ.
तेच ते तेच ते.